नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण चहाचे थर्मास अगदी स्वच्छ करण्याची योग्य पद्धत किंवा थर्मासच्या तळाशी खूप काही डाग पडलेले असतात बघा आणि ते लवकर निघत नाही, खूप जुने डाग असतात, चहाचे डाग असतात पण ते सहजासहजी निघत नाहीत. तर हे डाग कसे काढायचे तर आता हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर वेळ न लावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं पाहू शकता हे थर्मास आहे आणि थर्मासच्या तळाशी भरपूर असे डाग आहेत, पण मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते, तुम्हाला एवढे क्लिअर दिसत नसतील पण डाग आहेत. तर हे स्वच्छ कसे करायचे, सर्वात आधी घेऊया याच्यामध्ये अर्धा चमचा खाण्याचं मीठ. मीठ अगदी साधं घेतलं तरीही चालेल, बारीक मिठाचा वापर मी इथं केलेला आहे. आणि अगदी त्या चमचाने म्हणजेच पोहे खाण्याच्या चमचाने अर्धा चमचा मी इथं बेकिंग सोडा घेतलेला आहे, जो आपल्या घरामध्येच उपलब्ध असतो. सोडा टाकल्यानंतर यामध्ये मी घेणार आहे ते म्हणजे पाणी. तर पाणी मी इथं गरम न घेता अगदी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे. थर्मास पूर्ण म्हणजे एक अर्धा थर्मास भरेल एवढं पाणी मी इथं घेतलेलं आहे. आणि बघू शकता पाणी टाकल्यानंतर सोड्याचा जो फेस आहे किंवा सोड्यामध्ये जे फेस येतो तुम्ही पाहू शकता. आणि या फेसामुळेच काय होतं की त्याच्यामध्ये थर्मासमध्ये जे काही डाग आहेत ना ते सहजासहजी निघून येतात. तर मी इथं अजून अर्धा चमचा सोडा पुन्हा एकदा घेतलेला आहे. थर्मासचं मी इथं झाकण लावून घेतलेलं आहे, बघू शकता दोन्हीही झाकण लावून घेतले. आणि अगदी 3 ते 4 मिनटं हे थर्मास म्हणजे आपण ज्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे ना हाताच्या सहाय्याने असं हिसळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते डाग आहे किंवा हे पाणी आहे ना थर्मासच्या तोंडाशी म्हणा किंवा काठावरती असे थोडेसे जे लाल डाग पडतात ना चहाचे ते सुद्धा निघून जातील. यासाठी असं 2 ते 3 मिनटं सारखं असं हिसळून घ्यायचं आहे, जेणेकरून थर्मासचे डाग आहेत ते पूर्ण बॉटलमध्ये जेवढे संपूर्ण डाग आहेत फक्त तळाशी न राहता पूर्ण बॉटलला जेवढे डाग आहेत ना तेवढे निघून जातात. आणि त्यानंतर बघा आपण हिसळून घेतल्यानंतर आता हे काय झालं की सोड्याने पूर्ण हवा धरलेली आहे, तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये थर्मासमध्ये. आणि मग त्याच्यामध्ये गॅस तयार झालेला असतो आणि आपण लगेच झाकण काढायला गेलं तर ते झाकण किंवा हे झाकण उडण्याची शक्यता असते. तर त्यासाठी लगेच न काढता एक अर्धा ते 1 तास आपण हे थर्मास असंच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही रिझल्ट पाहू शकता की थर्मासच्या तळाशी किंवा पूर्ण थर्मासमध्ये किंवा थर्मासच्या तोंडाशी जे डाग होते ना ते संपूर्ण निघून गेलेले आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर खूप काही जुने डाग असतील ना तर इथं बॉटल घासण्याचा जो ब्रश असतो, आपण बाटली किंवा आजकाल बाजारामध्ये प्लास्टिकचा ब्रश मिळतो, तो प्लास्टिकच्या ब्रशने सुद्धा तुम्ही ते डाग काढू शकता, खूपच डाग असतील तर.
तर इथं त्यानंतर बघणार आहोत ते म्हणजे आपण पाण्याची स्टीलची बॉटल जी आपण पिण्यासाठी वापरतो. तर ही पिण्याच्या बॉटलला देखील स्टीलचीच बॉटल आहे, पण हिला देखील तळाशी भरपूर आहे डाग पडलेले आहेत, बघू शकता. काय होतं की पाणी आपण सारखं वापरतो, पण त्यामुळे बॉटलच्या तळाशी घासण्यासाठी ब्रशच लागतो आणि ते डाग सहजासहजी निघत नाही. तर त्यासाठी मी काय करत आहे, इथं घेतलेलं आहे मी गरम पाणी आणि त्यानंतर 1 चमचा आपल्या रोजच्या वापरातील तांदूळ घेतलेला आहे. आता तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता, पण मी फक्त 1 चमचा तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ याच्यामध्ये टाकल्यानंतर मी घेणार आहे अर्धा चमचा मीठ आणि पाणी म्हणाल तर मी नॉर्मल घेतलेलं आहे. पाणी गरम न घेता तुम्ही नॉर्मल घेतलं तरीही चालेल किंवा गरम घेतलं तरीही चालेल. त्यानंतर बघा, गरम पाणी जर घेतलं ना तर काय होतं की बॉटलमध्ये जो वास येतो ना तो वास म्हणजे येत नाही. तर इथं बघा, सर्व हे साहित्य टाकल्यानंतर मीठ आणि तांदूळ हे टाकल्यानंतर ही बॉटलसुद्धा आपण अगदी 3 ते 4 मिनटं सारखी अशी हिसळून घ्यायची आहे. झाकण लावून घ्यायचं आणि मग पूर्ण अशी हिसळून घ्यायची आहे. म्हणजे तळापासून तर ते बॉटलच्या तोंडापर्यंत जे काही डाग असतील ते सहजासहजी निघून जातात. आणि जर तुमच्याकडे ब्रश नसेल बॉटल घासण्याचा तर हा पर्याय तुम्ही नक्कीच वापरू शकता. तांदूळ आणि मीठ टाकून पाण्यामध्ये या बॉटलच्या जे पाण्याची बॉटल आहे याच्यामध्ये पाणी टाकून तुम्ही अशा प्रकारे हिसळून घेऊ शकता. अगदी स्वच्छ खूप सुंदर बाटली निघते, तुम्ही पाहू शकता. ब्रश लावण्याची देखील गरज नाहीये. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्याकडे स्टीलची बॉटल असो पाणी पिण्यासाठी किंवा प्लास्टिकची बॉटल असो, ती बॉटलसुद्धा तुम्ही उन्हामध्ये दिवसभर नक्कीच ठेवा सूर्यप्रकाशामध्ये. कारण काय होतं की बॉटलमध्ये जो वास येतो ना तो वास नाहीसा होतो. आपण एवढे पर्याय केलेत पण तरीही आठवड्यातून एकदा तरी चहाचं थर्मास असू द्या किंवा स्टीलची पाण्याची बॉटल असेल, तुम्ही ती गरम पाणी टाकून आणि अशा प्रकारे मीठ टाकून त्यामध्ये सोडा टाकून किंवा तांदूळ टाकून तुम्ही असा हा उपाय करून बघा आणि सूर्यप्रकाशामध्ये नक्की ठेवत जा आणि झाकण काढून ठेवत जा, जेणेकरून यामध्ये जो उग्र वास येतो तो येणार नाही. तर असे हे तुम्ही थर्माससाठी आणि आपल्या स्टीलच्या पाण्याच्या बॉटलसाठी ही उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. तर मंडळी, तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला इतरांना देखील शेअर करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.